हे मागच्या साईडला हे आहे आमचं घर आहे. हा गेट आहे. मी तुम्हाला माझं घर दाखवते. आता तशीच इथे एक बाल्कनी ठेवली आम्ही की ही आहे आमची टेरेस. तुम्ही टेरेस बघू शकता. इथे आंब्यांचा जो सडा पडलेला असणार तो तुम्ही खरंच बघा. या पद्धतीचा हुरडा असतो. म्हणजे हे आपले ज्वारी आहे.
ही लसणाच्या पातीची चटणी आहे. ही कसली आहे काकी?
तुम्ही बघू शकता. ल- काही माणसं असं अशा गोष्टी काही माणसांना मिळत नाही. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर मी तुम्ही कालचा व्लॉग बघितलाच असाल की आम्ही गावी आलेलो आहोत आणि सकाळीच आम्ही आमच्या नातेवाईकांकडे गेलेलो. माझ्या जावेला मुलगा झाला आहे, सो त्या बाळाला आम्ही बघायला गेलेलो. सो त्यामुळे सकाळपासूनचा आम्हाला व्लॉग करता नाही आला, पण आता संध्याकाळ झाली आहे आणि ज्या निमित्त आम्ही गावी आलो आहे हुरडा खायला, ती हुरडा पार्टी आता होणार आहे आणि त्याची तयारी करायला आम्ही सुरू केली आहे. अशा पद्धतीने असा खड्डा खणला जातो आणि शेणाच्या ह्या ज्या थाप्या आहेत तर त्याचं मला प्रॉपर नाव माहीत नाही, त्या असं करून ठेवलेल्या आहेत आणि असा खड्डा केला जातो. आता कशा पद्धतीने हुरडा भाजतात आणि ओ तुम्ही बघू शकताय ना, हा बघा हा खड्डा केला, कशा पद्धतीने हुरडा भाजतात आणि तो कसा करायचा आहे तो तुम्हाला मी ह्या व्लॉगमधून दाखवणार आहे. आणि आमच्याकडे तो दोन छोट्या छोट्या नाही बऱ्याच मोठ्या गायी आहेत, हे बघा. आणि आणि मुकू त्यांच्यासोबत खेळते. बाई मुकू बघ कशी जवळ येते ती. मुकू असं नाही करायचं, तिला वाईट वाटतंय सोनू, वाटतंय तिला तिला ओके, असं नाही करायचं. तर हे आमचं घर आहे, तुम्ही बघू शकता. हे मागच्या साईडला हे आहे आमचं घर आहे. हा गेट आहे. मी तुम्हाला माझं घर दाखवते की आमचं घर कसं आहे ते. हा गेट आहे, ओके. आणि एक मिनिट, ये मुकू आत. ही अशी छोटीशी बाग आहे आमची. अशी साईडने आम्ही असं थोडंसं झाडांसाठी केलेलं आहे की जेणेकरून छान शोभा येईल. इथे गुलाबाचं झाड आहे, किती छान गुलाब आलेत बघा असं. आणि इथून अशी हा पूर्ण पट्टा असा झाडांचाच आहे. तिथे पण एक मिनिट अशीच झाडं आहेत कंटिन्यू. इथे पण गुलाबाचं आहे. मी आता संध्याकाळ झाली आहे म्हणून मी तोडत नाही, उद्या सकाळी एखादं गुलाब मी नक्कीच माळीन, ठीक आहे. आणि इथून असं पुढे गेल्यानंतर इथे पण हे जास्वंदाचं झाड आहे का गुलाबाच्या बाजूला आहे ते? हा हा जास्वंदाचं झाड आहे. तिथे पण जास्वंदाचंच झाड आहे. आणि हे अशी प्रॉपर आमच्या घराच्या बाजूने अशी चौकट केलेली आहे, म्हणजे कसं कुंपण केलं आहे जेणेकरून आम्ही मुलांना इथे सोडतो आणि हा गेट लावून घेतो. आणि गेट लावलं की मग त्यांची त्यांची खेळतात आणि काय बघायचं लक्ष ठेवायची काय गरजही वाटत नाही. ही बंगल्याची आमच्या मागची साईड आहे. इथूनही एक गेट आहे आणि फ्रंट गेट पण आहे. हाही एक गेट आहे, इथूनही आपण घरामध्ये एंटर करू शकतो, ठीक आहे.
आणि ही मागची साईड आहे घराची. आणि इथे आहे सीताफळ असतं ना, त्याचं झाड आहे. आणि इथे खूप सुंदर अशी गोड गोड सीताफळं ह्या झाडाला येतात. ही घराची मागची साईड आहे. ठीक आहे. आणि इथून मेन एंट्री आहे जिथून आम्ही येतो जातो अशी. आई आमच्या लसूण सोलतायत कारण की आता आम्ही बनवणार आहोत मटण. बघू शकता. आणि हे अबोलीचं झाड आहे, हे बघा अबोलीची फुलं. ह्याच्यात काय वाळत घातल्यात का? हरभऱ्याची भाजी. अच्छा, हे आमच्या काकी आहेत, म्हणजे चुलत सासूबाई, आणि त्यांनी मस्तपैकी अशी चूल पेटवली आहे. कशासाठी?
मटण शिजवायला.
अच्छा, मटण शिजवायला. आणि हे काय केलंय टोपाला? माती लावली, काळं पडू नये म्हणून.
माती लावली.
हा, अच्छा, चुलीवर काळं पडतात ना भांडी.
हा.
हा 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 बघायला मिळणार आहे. मटण बनवणार कोण आहे पण? तुम्ही ना? नाही नाही, तुमच्या हातचं खायचं आहे.
मी नाही बाई त्याला शिवेल, तुला माहित नाही.
<laughs> आमच्या का आमच्या काकी व्हेजिटेरियन असल्यामुळे त्या मटणाला शिवत नाहीत. आई, आमच्या आईच व्हेजिटेरियन तरी आम्हाला मस्त मटण करून देतात. आईचं हातचं मटण. आम्ही नक्की तुमच्याकडे एक व्लॉग बनवणार आहे. काळं मटण आई बनवतात, जगात भारी. चला आता मी तुम्हाला आतून दाखवते घर कसं आहे. हे आमच्या घराचा मेन एंट्रन्स आहे. ओके, आणि हा हॉल आहे घराचा आमच्या. ओके, इथून आत गेलं की हा किचन आहे आमचं घराचं. इथे सगळं जेवण स्वयंपाक वगैरे सगळा हा इथेच होतो. ठीक आहे. आणि असं आहे बघा किचन, तेच देवघर पण आहे. आणि इथे ना थोडासा असा नळ वगैरे काढला जेणेकरून भांडी कपडे वगैरे धुण्यासाठी हा स्पेस यूज होतो. ठीक आहे, ही एक साईड आहे. त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू गेल्यानंतर पॅसेजची लाईट लावते एक मिनिट. ओके, हा एक बेडरूम आहे. ओके, त्याच्यानंतर हा मी जो तुम्हाला सांगितलं ना सेकंड एंट्रन्स आहे तो हा आहे. आणि इथूनही आपण एंटर करून वरती जाऊ शकतो. आणि हा एक दुसरा बेडरूम आहे, हा बघा, हा हा एक दुसरा बेडरूम आहे. सेम असंच वरती चढून गेल्यानंतर, इथून वरतून वरती चढून गेल्यानंतर अजून एक सेम जेवढं खालती आहे तेवढंच हॉल, दोन बेडरूम, किचन असं एक रूम आहे जो बांधलाय सेम टू सेम. हा हॉल आहे. ओके, ठीक आहे. हे किचन आहे आणि इथे दोन बेडरूम आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे एक बाल्कनी केली आहे, जे खालती स्पेस होता तशीच इथे एक बाल्कनी ठेवली आम्ही, की इथेही आम्ही मजा करू शकतो, एन्जॉय करू शकतो. ठीक आहे. खालून हे असं दिसतं आणि तुम्ही ह्या साईडला जे बघताय हे इथून हे पूर्ण आमचं बाग आहे आंब्याची. आता तुम्हाला मे महिन्यात कळेलच की आम्ही इथून किती आंबे नेतो, किती आंबे खातो वगैरे, ते सगळं इथे आहे. ओके, ही सगळी बाग आहे ती आमचीच आहे. आप्पा आलेत हुरडा घेऊन वाटतं. हे माझे चुलत सासरे आहेत. ठीक आहे. म्हणून तसंच पुढे वरती गेल्यानंतर टेरेस आहे, मोठीच्या मोठी. I think ती बंद आहे. हो, टेरेस बंद आहे. ओके, ही बघा ही टेरेस आहे. ठीक आहे, आता बघू चला. मम्मी, हा ही आहे आमची टेरेस. तुम्ही टेरेस बघू शकता. ही बघा एवढी मोठीच्या मोठी टेरेस आहे, ज्याच्यावर आम्ही छान चिल मारू शकतो जिथे येऊन आम्ही. अशी टेरेस आहे. ओके, हे बघा हे पूर्ण असं आमचं घर आहे, मोठंच्या मोठं. I think हे घर नाही आहे, थिंक नाही, नाहीच आहे, हे बंगला आहे हा आमचा मोठा, खूप सुंदर असा. आणि त्यापेक्षाही सुंदर आमची बाग आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता नाही समजणार, मे महिन्यात जेव्हा आम्ही येणार आंबे खायला तेव्हा इथे आंब्यांचा जो सडा पडलेला असणार तो तुम्ही खरंच बघा. पूर्ण तिथपर्यंत जे दिसते ना ते सगळीच आमचीच आंबे येतात इथे. परत त्याच्यानंतर शेवग्याची शेंग आहे, लिंब आहेत, ही मागची आहे ती सगळी नारळाची झाडं आहेत ना ती सुद्धा आमचीच आहेत. ही सगळी नारळाची झाडं, त्याला ही खूप जास्ती नारळ येतात, शहाळी नारळ, ते छोटी नारळ असतात ती भाजीची वगैरे, ती नारळ वगैरे. ठीक आहे. तर हे काय आहे दोन? ठीक आहे, चला आता आपण खाली जाऊया. ह्याच्या आत कणसं टाकली आहेत का?
नाही नाही.
नाही ना अजून.
शेण्याच्या काय म्हणतात ह्याला? शेण्याच्या काय म्हणतात?
गौऱ्या गौऱ्या.
गौऱ्या. हा गौऱ्या. सो ह्याची मस्तपैकी अशी एक छान भट्टी करून घेणार आहे. गाय बघ कशी बघते आपल्याकडे. हे इथून पण असं पूर्ण शेत आहे, तुम्ही बघू शकता. तिथे लॉंग इथून पण असं पूर्ण छान शेत आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता तिथे हे छोट्या ताई मुकू आणि शिव खेळतायत, काहीतरी करतायत ते दोघं जण. ते फोटो वगैरे काहीतरी घेत असतील. ओके, तोपर्यंत इथे छान अशी भट्टी तयार झालेली आहे ही. आणि एक साईडला उजेडाचं मस्त असं मटण होत आहे आमचं. हे पोरं इथे बॅट बॉल खेळतायत. हाय वीरू, हाय विरुडी,
थांबा, नीट उभा राहू द्या आम्हाला.
<laughs> हाय शुनी.
हा काढा.
आता ट्यूजडेला मंगळवारी दिसाल तुम्ही यूट्यूबवर.
मंगळवारी आता आम्हाला काही तर कळणार आहे.
हां येत्या. मी निकिता वहिनींना पाठवते लिंक. टाकलं आई फोडणीला? बघू जरासं असं जरा कसं दिसतंय गरम असं. अच्छा, उकडायला लावलंय काय? हम्म, मस्त मटण पण होतं एक साईडला. आणि हे बघा मुलं छान अशी क्रिकेट खेळत बसलेत. अरे बापरे, अशी कोण खेळतं क्रिकेट आपटून? ओके, तुझ्या फ्रेंडचं आम्हाला ओळख करून दे ना आपल्या फॅमिलीला.
मी खेळतोय ना.
तुझी फ्रेंड कोण आहेत?
फॅमिली हे बाळू आहे आणि हे परशा आहे.
हां, हाय बाळू, हाय परशा.
हाय.
आणि हे तुझे फ्रेंड आहेत इकडचे?
हा,
आणि तुम्ही काय करताय?
क्रिकेट खेळतो एव्हरी टाइम तेव्हा आम्ही
अरे वाव, मस्त रे. जरा एखादा क्रिकेटचा सीन दाखव आम्हाला काहीतरी.
सीन म्हणजे
हां, एक सिक्स वगैरे मारून दाखव ना, बघू.
पण पाय नको.
आउट.
मी
हा अशा पद्धतीचा हुरडा असतो. म्हणजे हे आपले ज्वारी आहे आणि आता ही भाजणार आणि एक प्रकारची चटणी तयार केली जाते. त्या चटणीसोबत हा हुरडा खायचा असतो. ही बघा ज्वारी, तुम्ही बघू शकता, ती कच्चीच आहे, म्हणजे अजून ती कवळी आहे. हे बघा, हे बघा, ती कवळी आहे, ती कवळी असताना ती गोड लागते, खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने हा छान हुरडा आता खूप सध्या फेमस आहे हुरडा. काही ठिकाणी हुरड्याचे असे खूप फेमस आहे हुरडा, कारण की काही ठिकाणी ना हुरड्याचे हॉटेल रेडी झालेले आहेत. दीड हजार रुपये थाली आणि हुरडा पार्टी करून I think पनवेलला मी नाव ऐकलेलं आहे, हुरडा पार्टी करून लोक जातात खायला. म्हणजे की ज्यांना हे अवेलेबल होत नाही, ज्यांना खायची इच्छा असते, मग त्या लोकांसाठी अशा गोष्टी रेडी केलेल्या आहेत मुंबईमध्ये, हॉटेल रेडी केलेले आहेत. पण आपल्या नशिबात आहे आणि आपल्या घरातच ही पार्टी होते तर का सोडायची आणि तुमच्यासोबत का नाही शेअर करायची, म्हणून मी म्हणाले की हा व्लॉग झालाच पाहिजे. आता आम्ही सगळेजण मस्त हुरडा खायला बसतोय आणि कसं लागणार आहे, काय काय टेस्ट आहे आणि आम्ही किती जण आहोत, काय काय मजा करणार आहोत तेही तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही बघू शकता तिथे लांब वर ते दिसतंय सगळं सफेद सफेद दिसतंय, ते सगळं हुरडा आहे, म्हणजे ज्वारी लागलेली आहे. हा बघा पूर्ण. आता मला जमलं तर मी उद्या जाऊन पूर्ण ते शेताचं पूर्ण एक्सप्लोअर करून येईन आणि तुम्हाला दाखवीन की शेत कसं आहे आणि काय काय आमच्या शेतात पिकतं. ही एक सुंदर अशी विहीर आहे, ह्या विहिरीचंच पाणी आमच्या पूर्ण मळ्याला लागतं. आणि अशा पद्धतीने इथून पूर्ण हा असा,
शिव फायर,
हे बघा
हे बघ इथे फायर.
मामा मी हे बॉटल टाकू आयर मध्ये.
हे बघा
मला अंजीर
हे बल्ब लावायचं आहे ना इथे. हा
चूल
लगे बारू.
होई
काहीतरी आणायला लागेल.
ही बघ कुठे भटकते मुक्ता एकटीच.
ये आम्ही फार्म कसली घेते मातीत, व्हिडिओ आहे माझ्याकडे. अशी घेते माती लसणातली, कांद्यातली आणि अंगावर
खाईल ते गाय तिकडे अजून चेंडू गेल्यावर.
हे काय
हे तुझ्यासाठी आणलं अंजीर.
अंजीर.
अंजीर, मुकुला आवडतं माझ्या अंजीर.
मळ्याला मळेवाली भेटलीच ना.
अगं बाई पडलं.
अगं थोडीशी फुलं बिलं
ए तर
हे अंजीर पण आहे,
सजव.
खुर्ची आणा नाही.
अंजिराचं झाड पण आहे आमच्याकडे, हे सांगायचं विसरले मी.
पेरूच पण आहे.
छोटी आतली खुर्ची आणि तर बल्ब लावायचे.
मला काय काय पेरू पण आहे, पेरू पण नाही का असले जर मी सांगितलं नारळ, लिंबू,
पेरू पेरू बंद आहे, पेरू संपलेत, बंद आहे.
चिक्कू आहे,
चिक्कू आहे, ऐट लिंबू आहे.
पेरू आहे.
हा का लिंबू पण आहे काय. अशा पद्धतीने ते वर करून त्याचे पूर्ण जाळ पेटलेला आहे. तर हम्म त्याच्यामध्ये हे अशा
गौरी सगळे हे झालं ते
ए थांब जरा,
आतल्या साईडला हुरडा शेंगा आत टाकायच्या.
मीठ टाकले तरी हात
अजून देऊ?
मीठ टाकलंय, ते वाकडं झालंय, ते माझ्याबरोबर टाकायला परशा होता, त्याला काय हे करतो तिकडनं त्याने धरलं.
लय मोठे दे म्हणलं, दिले मोठे.
ताई द्या हो त्यांना ते.
तिला ते दे. हा मामा.
हे बघ काय आहे मुकू, कणीस काय?
कसं आहे?
पहिली फिरवली का?
हा
अमिता तुला बोलते,
हा,
जा तू टाक जा तिकडे टाक जा तू सोनू जा.
संडे संध्याकाळची बोल ना,
नको नको, माती आणेल बाहेर तिकडं.
हा हा
हा
अजून आहे का अर्धे?
आबांकडे दे.
हा दे.
अंकितला डायरेक्ट संडे संध्याकाळी बायकोशी बोल ना,
हा
तिकडून लावा की तुम्ही प- कंस.
बोलते ना, अरे बहुत आप लोग तो इजीली ले सकते
नको नको, तेवढे तुम्हाला चोळता येणार नाहीत, राहू दे. इकडून तिकडून करू नको.
एवढी बोलत हेल्थ हेल्थ
थोडीच कणस आहे, जास्त नाही होते.
तिथं आहे ती की अजून.
के लिए अच्छे, बच्चे के लिए अच्छे.
बघा हे असं चोळा आहे काढायचं तो. बघा इथे खालती पडतात.
अंजीर अंजीर
हे बघा.
नाही सकाळी.
हा
हम्म, ही ज्वारी आहे कच्ची.
ती चटणी ती तिथं ठेवली.
आणि अशा पद्धतीने हा असा हुरडा रेडी झालाय आणि हा असा
ए अक्षर, आई चटणी आणली, ही बाई इथे ठेवली वर. माझ्या तोंडात गेला.
<laughs> खायचा आहे.
चटणी चटणी राहिली.
तर ते चटणी टाकली त्याच्यात.
ही लसणाच्या पातीची चटणी आहे. ही कसली आहे काकी? शेंगदाणा. शेंगदाण्याची चटणी.
हे खा मुकू,
कसं करायचं?
हाताने उचलून खा.
अंधार झालाय,
बस ना खाली.
असं खायला.
बसलं तर उठता येणार.
अशा पद्धतीने हा हुरडा खायचा असतो, अशा पद्धतीने काढायचा असतो आणि अशा पद्धतीने तो शिजवायचा असतो.
पाय दुखायला लागला तुझं. काय वापरून
ह्याला बघा मी ते कंस.
हम्म.
सो आमची हुरडा पार्टी ऑन झालेली आहे आणि सगळे मस्त हुरडा एन्जॉय करतात. मी सेकंड टाइम खाणार आहे आणि मुक्ता बसलेली आहे.
इथे टाका ना ह्याच्यात.
मुक्ता तू काय करते सोनू?
थांब ना, फुकल्याशिवाय कसं खाते?
तू काय करते?
माझं पोरगं कुठे गेलं? शिव,
त्याच्यात दे ना मी सुटते.
हा तू बनवते?
हा खा, टाकलं रे.
वीरा ब-
काय लागली?
रेयू, ए रेयांश, रेऊ बाय, स्पून आण ना बेटा किचन
वीरा मामाच्या कुशीत जाऊन बसली आहे.
त्याला हलवू नका मी कंस आणायला.
मधून. तुमच्या आहोंना द्या. अहो घ्या.
आधीच कर पलई ती.
ब- चटणी टाकून देऊ?
अहो हुरडा
पहिल्यांदाच.
चटणी टाकून देऊ? स्पून आण ना किचन मधून दोन.
नाही तर जा.
मीरा तू थांब, तू अजून एक वर्ष शिकायला. थांब ना, तो गुळभेंडीचा आलाय. शिव थांब ना दोन मिनिटं, तो आवडेल तुला.
मुकूचं काय चालू आहे बाबा?
हा घे गुळभेंडी. ए शिवांशी, हा बघ दुसरा आहे.
इकडे विवेक आलाय, लवकर ये.
पात्रानं सारी कंस.
हुरडा आवडला का मामी?
नाही नाही.
कसं वाटलं हुरडा?
हुरडा आवडलं.
आवडलं. <laughs> हुरडा मी सेकंड टाइम खाते आणि तुम्ही बघू शकता ल- काही माणसं असं अशा गोष्टी काही माणसांना मिळत नाही आणि आमच्या नशिबात आहेत.
सेकंड टाइम.
आम्ही त्याचं खूप छान असा अ, खाऊन एन्जॉय करतोय, सो आस्वाद घेतोय आणि त्यानंतर आम्ही खाणार आहोत.
आस्वाद घेतोय. हो मॅडम. अरे यार, कम बॅक.
अजी यार.
हे त्याला नको हात लावू.
शिव, त्याला नाही हात लावायचं, ते मामीच आहे.
दे सोनू, मला दे ते.
शिवांश.
हम्म, हम्म, हम्म. तोंड उघडंच ठेव, इथं खा आता तिथं.